संविधानाचा संविधानाचा संविधानाचा. बोलो रे बोलो, जोर से बोलो, बोलो रे बोलो.
आज संविधान दिवस. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी विविध मान्यवरांनी हजेरी लावली असून यावेळी संविधानाच्या घोषणा दिल्या. संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महापालिकेच्या वतीनं आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे.
आमच्या संविधान आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि आणि अधिनियमित अधिनियमित करून स्वतः स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. प्रत अर्पण करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा संविधानाचा संविधानाचा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.